महाविकास आघाडीला संपवायचं म्हणून भाजपला Uddhav Thackeray व शरद पवारांची साथ नकोय, तर sharad pawar व Uddhav Thackeray यांची साथ मिळवण्यामागे मुख्य हेतू म्हणजे केंद्रातील भाजपचं सरकार पडण्यापासून वाचवणे हा आहे. Nitish Kumar यांनी ऐनवेळी धोका दिला तर सरकार वाचवण्यासाठीचा प्लॅन बी म्हणून भाजपा Uddhav Thackeray व sharad pawar यांच्याकडे पाहत आहे. म्हणूनच Nitish Kumar भाजपला सोडून जाणार असल्याच्या चर्चा का सुरू आहेत? भाजपासाठी Nitish Kumar का महत्वाचे आहेत आणि Nitish Kumar सोडून गेल्याने होणारं डॅमेज sharad pawar व Uddhav Thackeray कसं काय भरून काढू शकतात तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मागील महायुती सरकारमध्ये शिंदेकडे संख्याबळ कमी असताना देखील भाजपने eknath shinde यांना मुख्यमंत्री पद देऊ केलं होतं. त्यामुळे यापुढे देखील भाजपा आपल्याकडेच मुख्यमंत्री पद ठेवेल अशी आशा eknath shinde यांना होती. मात्र निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर भाजपने eknath shinde यांच्याकडून मुख्यमंत्री पद काढून घेत महाराष्ट्रात स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री बसवला आणि यावरूनच धडा घेत Nitish Kumar हे आगामी काळात येणाऱ्या बिहार विधानसभेच्या निवडणुकांसाठीची तयारी करत आहेत. कारण शिंदे यांच्यासोबत जे झालं तेच आपल्यासोबत देखील होऊ शकतं अशी भीती Nitish Kumar यांना आहे. महाराष्ट्रात eknath shinde यांच्यासोबत जे झालं तसंच काहीसं Nitish Kumar यांच्यासोबत देखील चालू आहे. बिहारमध्ये भाजपाकडे बहुमत असताना देखील भाजपने बिहारचं मुख्यमंत्रीपद हे Nitish Kumar यांना दिलं, तर आगामी काळात येणाऱ्या बिहारच्या निवडणुकांनंतर Nitish Kumar यांच्याकडे असणारं हे मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडेच अबाधित राहील का नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. कारण काही दिवसांपूर्वीच बिहारचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावर अमित शहा यांना प्रश्न विचारला असता अमित शहांनी महाराष्ट्रात महायुतीचे नेते जसे मुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावर उत्तर देत होते अगदी त्याचप्रमाणे आम्ही यावर चर्चा करून निर्णय घेऊ असं उत्तर दिलं. तर भारताचे माजी पंतप्रधान manmohan singh यांच्या अंत्यविधींसाठी दिल्लीमध्ये दाखल झालेल्या Nitish Kumar यांनी भाजपच्या नेत्यांसोबत बोलणं देखील टाळलं होतं. त्यामुळे eknath shinde यांच्यासोबत जसं झालं, ज्या प्रकारे eknath shinde यांचं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं गेलं तसंच आपल्यासोबत होणार का याचाच धसका घेत Nitish Kumar यांनी बिहार निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आणि यामुळे Nitish Kumar भाजपला केंद्रात दिलेला पाठिंबा देखील मागे घेऊ शकतात असं सांगण्यात येतंय.
तर केंद्रात Nitish Kumar यांनी त्यांचा पाठिंबा काढून घेतला तर आपल्या सरकारचं काय होणार या भीतीने भाजपने महाराष्ट्रात Sharad Pawar व Uddhav Thackeray यांच्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पण सरकार टिकवण्यासाठी भाजपला Nitish Kumar, Sharad Pawar किंवा Uddhav Thackeray यांची का गरज आहे ते पाहूयात. केंद्रात सरकार स्थापन करण्यासाठी 273 जागांचा बहुमताचा आकडा गरजेचा आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत भाजपने फक्त 240 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे बहुमताचा आकडा गाठून सरकार स्थापन करण्यासाठी भाजपला त्यांच्या मित्रपक्षांची गरज घेणे गरजेचे आहे, ज्यात चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पार्टीच्या 16 जागा, Nitish Kumar यांच्या जेडीयूच्या 12 जागा, शिंदे यांच्या शिवसेनेच्या 7 जागा, जनशक्ती पार्टीच्या 5 जागा व इतर काही पक्षांच्या 1-2 जागा यांसारख्या मित्रपक्षांची मदत घेत भाजपने बहुमताचा आकडा गाठत सरकार स्थापन केलं आहे. त्यामुळे Nitish Kumar यांनी जर त्यांचा पाठिंबा काढून घेतला तर भाजपाकडे बहुमत राहणार नाही. परिणामी भाजपचं केंद्रातील सरकार देखील कोसळू शकतं. म्हणूनच आपलं सरकार कोसळण्यापासून वाचवण्यासाठीच भाजपाकडून सध्या महाराष्ट्रात प्रयत्न चालू आहेत. कारण Nitish Kumar जर निघून गेले तर त्यांची कमी भरून काढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जागा त्यांना Sharad Pawar किंवा Uddhav Thackeray यांच्याकडून मिळू शकतात. पण मागील 5 वर्षांमध्ये झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणानंतर Sharad Pawar व Uddhav Thackeray हे दोन्ही नेते भाजपासोबत जायला तयार होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आपले पक्ष फोडणाऱ्या भाजपला अद्दल शिकवण्यासाठी Sharad Pawar व Uddhav Thackeray भाजपासोबत जाणार नाहीत असं प्रथम दर्शनी जरी वाटत असलं तरी सुद्धा विधानसभेत मिळालेल्या पराभवानंतर Uddhav Thackeray व Sharad Pawar यांच्या पक्षातील अनेक नेत्यांची सरकारमध्ये सामील होण्याची इच्छा असल्याचं बोललं जात आहे. पक्षातील या नेत्यांच्या मागणीकडे कानाडोळा करत जर Uddhav Thackeray व Sharad Pawar यांनी भाजपासोबत न जाण्याचा निर्णय घेतला तर पक्षामध्ये बंडखोरी होण्याची देखील मोठी शक्यता आहे. त्यामुळे Uddhav Thackeray व Sharad Pawar भाजपासोबत जाण्यासाठी तयार होऊ शकतात असं बोललं जात आहे. तर एकूणच आतापर्यंतची सर्व परिस्थिती पाहता Sharad Pawar व Uddhav Thackeray भाजपासोबत जाणार का याही पेक्षा केंद्रात Nitish Kumar भाजपला दिलेला पाठिंबा काढून घेणार का आणि केंद्रातील भाजपचे सरकार स्थिर राहणार का कोसळणार हे पाहणे महत्त्वाचे असून महाराष्ट्रासह अवघ्या देशाचे लक्ष याकडे लागून राहिले आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, भाजपा सरकार पडेल का फक्त टेकू बदलून भाजपचं केंद्रातील सरकार वाचू शकेल? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.